स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक.
कशेळे येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेतील कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराला पगारदार आणि शिक्षकासह येथील सर्वसामान्य खातेदार ग्राहक वैतागले आहेत. नुकताच बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत सोमवारी ग्राहकांची गर्दी झाली होती. कर्मचाऱ्यांचा अभाव, त्यातच येथे नवीन खातं खोलण्यासाठी ग्राहकांना फॉर्म मिळत नव्हते. याशिवाय पैसे काढणे आणि भरण्यासाठी देखील ग्राहकांना पावती स्लिप मिळत नसल्याची ओरड होती. त्यातच उपलब्ध बँक कर्मचाऱ्यांकडून ग्राहकांना उद्धट भाषा वापरल्याचा आरोप झाला. कर्जत तालुक्याला आजही दुर्गम भाग असो की शहरी भागात बँकेत अनेक वेळा ग्राहकांना कुठल्या तरी कर्मचारी वर्गाकडून उद्धटपणे वागणूक मिळाल्याचं समोर आलंय. असाच प्रकार तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेतील खातेदार ग्राहकांना आला. सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी कशेळे येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत ग्राहकांची अकरा वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. सुरुवातीला येथील कर्मचारी यांचा अभाव असल्यानं खातेदारांना अडचणींचा सामना करावा लागला. परंतु याही पुढे बँकेत नवीन खातं उघडण्यासाठी आलेल्या ग्राहकांना फॉर्म मिळत नव्हता, तर काही ग्राहकांना खात्यातून पैसे काढणे आणि भरणे यासाठी देखील पावती स्लिप मिळत नव्हती. त्यामुळे उपस्थित बँक कर्मचाऱ्यांना विचारण्यासाठी गेलेल्या ग्राहकांवरच कर्मचारी धावून गेल्यानं खातेदार नाराज होऊन वैतागले होते. दरम्यान ही परिस्थिती नेहमीच असल्याचं अनेक वेळा समोर आलंय. येथील बँक कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराला पगारदार आणि शिक्षकांसह येथील सर्वसामान्य खातेदार ग्राहक त्रस्त आहेत. कशेळे हा भाग दुर्गम भागात असून येथे एकच बँक असल्यानं येथील नागरिकांना दुसरा पर्याय उपलब्ध नाही. येथील बहुतेक भाग हा आदिवासी वाड्यापाड्यांना जोडला गेला असल्यानं या बँकेत सर्वसामान्य ग्राहकांचे खाते आहेत. दुर्गम भागातून रिक्षेचं भाडं खर्च करून बँकेत यावं लागतं. तक्रारदार यानं आपलं नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती Maharashtra News twenty फोर ला दिली आहे. आम्ही तक्रार दिल्यास आमच्यावर लक्ष ठेवून आमची कामं मुद्दाम अडवून ठेवली जातील असं सांगण्यात आलंय. दरम्यान कशेळे या परिसरातील खांडस, सोलनपाडा, सावेळे, सुगवे या चारही भागातील जवळजवळ चाळीस ते पन्नास गाववाड्यातील ग्राहकांचा बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत संपर्क येतो. ग्रामीण भागातून येणाऱ्या ग्राहकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं कर्मचारी उद्धटपणे देतात.
अरेरावी करत ग्राहकांना अपमानास्पद वागणूक देण्याचे प्रकारही अनेक दिवसांपासून सुरू असल्याचा आरोप होतोय. बँक संबंधितांनी याची दखल घ्यावी आणि कर्मचाऱ्यांना समज देत वागणुकीत सुधारणा करावी अशी मागणी पुढे करण्यात आली आहे. दरम्यान येथे सातत्यानं खंडित होणाऱ्या इंटरनेट सेवेमुळे ग्राहकांना त्रास सहन करावा लागतोय. या सर्व प्रकाराकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन बँकेची सेवा सुरळीत करावी अशी ही मागणी नागरिकांनी केली आहे. कशेळे बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेतील कर्मचाऱ्यांकडून लहान सहान कामासाठी शाखेतील कर्मचारी विलंब करतात. याबाबत ग्राहकांनी विचारणा केल्यास उद्धटपणे वागणूक दिली जाते. ग्राहकांनी विचारणा केल्यास सर्व्हर डाऊन आहे, कनेक्टिव्हिटी नसल्याचं कारण पुढे केलं जातं. जाब विचारल्यावर कर्मचारी जाणून बुजून विलंब करून ग्राहकांना रखडवतात. या प्रकारामुळे परिसरातील अनेक ग्राहकांनी खातं बंद केल्याचं देखील समोर आलंय आणि बँकेला विचारणा देखील झालेली आहे. ग्राहकांनी कोणत्याही कामात दिरंगाई होत असेल अथवा काही अडचणी असतील, कर्मचारी अरेरावी करत असतील तर त्यांनी बँक व्यवस्थापकांशी संपर्क साधावा, त्यांच्या तक्रारीचं निरसन केलं जाईल असं कशेळे बँक व्यवस्थापकांकडून सांगण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.